सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना नमस्कार. इथेची जी परीक्षा आपली एकोणावीस जानेवारी रोजी झालेली होती त्याचा रिझल्ट जो आहे तो रिझल्ट तयार झालेला आहे. ठीक आहे, मग हा रिझल्ट जो आहे तो तयार झालेला असल्यावर किती विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळणार, ज्यांना शिष्यवृत्ती मिळालेली आहे त्यांना कसं कळणार की आपल्याला शिष्यवृत्ती मिळालेली आहे. दुसरं म्हणजे काय की शिष्यवृत्ती मिळाल्यानंतर पुढची स्टेप काय आहे आणि बॅचमध्ये ॲडमिशन कशा पद्धतीने घ्यायचं आहे, या सगळ्याच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना या आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ज्यांनी कोणी इथेची परीक्षा दिलेली असेल त्यांना प्रत्येकाला हा व्हिडिओ सेंड करा. ठीक आहे, जेणेकरून काय होईल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती जी आहे ती पोहोचेल. ठीक आहे, तो एकूण सहाशे विद्यार्थ्यांना आपण जी शिष्यवृत्ती आहे इथेची परीक्षा जी दिलेली आहे आणि त्यातले जे मेरिटमध्ये आलेले सहाशे विद्यार्थी आहे, एकूण मेरिटमध्ये आलेले सहाशे विद्यार्थी, तर अशा सहाशे विद्यार्थ्यांना आपण ही जी स्कॉलरशिप आहे ती स्कॉलरशिप देणार आहोत. ठीक आहे, मेरिटमध्ये आलेल्या सहाशे विद्यार्थ्यांना आपण स्कॉलरशिप देणार आहोत. इथेची स्कॉलरशिप ही सहाशे विद्यार्थ्यांसाठी होती. ठीक आहे, मग आता तुम्हाला कसं लक्षात येईल की तुम्हाला स्कॉलरशिप मिळालेली आहे किंवा मिळालेली नाहीये, तर तुम्हाला आमच्या टीमकडनं फोन येईल किंवा एस एम एस येईल किंवा व्हॉट्सॲपवर एक मेसेज येईल. ठीक आहे, आमची टीम काय करेल, तुम्हाला आहे ना एक कुपन कोड घेऊन की तुम्हाला इतके इतके टक्क्यांची स्कॉलरशिप मिळालेली आहे, तुम्हाला पूर्ण मोफतमध्ये बॅच मिळालेली आहे किंवा तुम्हाला पंच्याहत्तर टक्के ऑफ मिळालेली आहे किंवा तुम्हाला पन्नास टक्के ऑफ मिळाले किंवा तुम्हाला पंचवीस टक्के ऑफ मिळालेले आहे, जे काही तुमचं असेल तसा तुम्हाला एक आमची टीम फोन करेल किंवा एस एम एस करेल किंवा व्हॉट्सॲप करेल आणि त्याच्याच सोबत तुम्हाला कळवला जाईल तुमचा कुपन कोड. ठीक आहे, तुमचा जो काही कुपन असेल तो कुपन प्रत्येकाचा वेगळा वेगळा असणार आहे. ठीक आहे, प्रत्येक व्यक्तीचा कुपन कोड जो आहे सहाशे विद्यार्थ्यांसाठी आम्ही सहाशे वेगळे वेगळे कुपन तयार केलेले आहेत, त्यानुसार मग प्रत्येकाला तो कुपन कोड कळवला जाईल. ठीक आहे, प्रत्येकाला कुपन कोड कळवण्यासाठी म्हणून आम्ही फोन करणार आहोत असं म्हणायला हरकत नाहीये, कारण जर समजा आम्ही कुपन कोड डायरेक्टली तुम्हाला डिस्प्ले करून दिले सर्व पालकांना वगैरे जर डायरेक्ट ग्रुपमध्ये वगैरे टाकले गेलेत हे कुपन कोड, तर त्याचा परिणाम काय होईल, दुसरे कुठलेही पालक तुमच्या नंबरवरनं तो कुपन कोड वापरून त्यानुसार तुमची स्कॉलरशिप घेऊ शकतात. त्याच्यामुळे मग आपण काय करणार आहोत, प्रत्येकाला सेपरेटली फोन करून करून तुमचा कुपन कोड जो आहे तो कळवला जाणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढची स्टेप काय असणार आहे, तर पुढची स्टेप असणार आहे नवोदय प्रवेश परीक्षेची जी बॅच आहे त्या बॅचमध्ये ॲडमिशन घेणे. ठीक आहे, मग आता मी तुम्हाला सांगते की जर समजा तुम्हाला शंभर टक्के स्कॉलरशिप मिळालेली असेल, ठीक आहे, हंड्रेड पर्सेंट स्कॉलरशिप मिळालेली आहे, तर तुम्हाला फोन येईल, फोनवरनं तुम्हाला कुपन कोड सांगितला जाईल. कुपन कोड सांगितला की तुम्हाला नवोदयची जी बॅच आहे आपली नवोदय प्रवेश परीक्षा बॅच दोन हजार सव्वीस, नवोदय प्रवेश परीक्षा बॅच दोन हजार सव्वीस ही जी बॅच आहे ही बॅच तुम्हाला विकत घ्यायची आहे. कशी विकत घ्यायची मी तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तो तुम्हाला तिथे तो कुपन कोड टाकायचा आहे आणि तुम्हाला हंड्रेड पर्सेंट फ्रीमध्ये ती बॅच मिळणार आहे. ठीक आहे, तो अशा पद्धतीने तुम्हाला एकोणतीस जानेवारीपर्यंत, ठीक आहे, किती एकोणतीस जानेवारीपर्यंत बॅचमध्ये आवश्यक ॲडमिशन घेणे आवश्यक आहे. एकोणतीस जानेवारी नंतर जर समजा तुम्ही बॅचमध्ये ॲडमिशन घ्यायचा प्रयत्न केला कुपन कोड टाकून तर तुमचं ॲडमिशन हे कुपन कोडच्या हिशोबाने होणार नाही, रेग्युलर तुम्हाला पैसे द्यावे लागतील. ठीक आहे, त्याच्यामुळे आपल्याला तारीख लक्षात ठेवायची, एकोणतीस जानेवारीपर्यंत तुम्हाला बॅचमध्ये ॲडमिशन घेणं अनिवार्य आहे. एकोणतीस जानेवारी नंतर बॅचमध्ये तुम्हाला इथेच्या परीक्षेचा कुपन कोड वापरता येणार नाही. ठीक आहे, हे एक झालं. आता बॅचमध्ये ॲडमिशन कसं घ्यायचं, तर सगळ्यात पहिले आपल्याला इग्नाइट पाठशालाचं जे ॲप्लिकेशन आहे ते ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागतं. ठीक आहे, आता बऱ्यापैकी तुम्ही सर्वांनी इथेची परीक्षा दिलेली आहे, या हिशोबाने जर आपण बघितलं तर तुमच्याकडे सर्वांकडे हे जे ॲप्लिकेशन आहे हे ॲप्लिकेशन असणार आहे मोबाईलमध्ये. ठीक आहे, तुमचं रजिस्ट्रेशन सुद्धा झालेलं असणार आहे, कारण की तुम्ही इथेची परीक्षा दिलेली आहे आणि परीक्षा देण्यासाठी आपल्याला या ज्या गोष्टी होत्या या आधीच अनिवार्य होत्यात, गरजेच्या होत्यात, त्याच्याशिवाय तुम्हाला इथेची परीक्षा देताच आली नसती. ठीक आहे, आता तुम्हाला काय करायचं आहे, बॅच विकत घेण्यासाठी तुम्हाला नवोदय प्रवेश परीक्षा ह्या हा जो हेड आहे या हेडमध्ये क्लिक करायचं आहे. ठीक आहे, त्याच्यावर तुम्ही क्लिक केलं की अशा पद्धतीने पेज ओपन होईल. याच्यामध्ये तुम्हाला my courses my courses sorry my courses नाही, इथे कोर्सेस म्हणून जे आहे या कोर्सेस मधल्या याच्यावर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, माय कोर्सेस जे आहेत खाली त्याच्यामध्ये तुम्ही विकत घेतलेले जे कोर्सेस असतात ते दिसतात आणि कोर्सेसमध्ये जर तुम्ही गेलात तर आमचे जे काही कोर्सेस अवेलेबल आहेत ते तुम्हाला लक्षात येतात. ठीक आहे, तो कोर्सेसवर तुम्ही क्लिक केलं, कोर्सेसवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने आमचे सगळे कोर्सेस जे आहेत ते कोर्सेस दिसणार आहे. ठीक आहे, मग जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा दिसेल, ही दोन हजार सव्वीसची आहे. ठीक आहे, ही जी आहे ही दोन हजार पंचवीसची होती, ही जुनी आहे, ही नवी आहे, पहिले जी येते ना ही नवी आहे. ठीक आहे, त्याच्यासाठी आपण इथे दोन हजार सव्वीस सुद्धा टाकलेला आहे, प्रवेश परीक्षा दोन हजार सव्वीस अशा पद्धतीने सुद्धा तिथे येणार आहे. ठीक आहे, आता तुम्हाला हे कदाचित अतिशय छोटं दिसत असेल कारण की हा स्क्रीनशॉट आहे आणि स्क्रीनशॉटला त्याचे लिमिट्स असतात, त्याच्यामुळे ते तसं छोटंसं दिसतंय, परंतु तुम्ही ज्या वेळेला ओपन कराल ना त्यावेळेला तुम्हाला तिथे दोन हजार सव्वीसची बॅच जी आहे ती विकत घ्यायची आहे. ठीक आहे, तर आता ह्या बॅचवर तुम्ही क्लिक केलं, या बॅचवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला बॅचचे जे काही सगळे डिटेल्स आहेत ते सगळे डिटेल्स बघायला मिळतील. ठीक आहे, बॅच किती रुपयाला आहे, इथे काही कुपन कोड आहे का, आता सध्या आमच्याकडे इंडिया ट्वेंटी सिक्स हा एक कुपन कोड सध्या जनरेट केलेला आहे आम्ही, आणि हा जो कुपन कोड आहे हा सव्वीस जानेवारीची ऑफर आहे. ठीक आहे, सव्वीस जानेवारी निमित्त आमच्याकडनं सर्व बॅचेसवर पंचवीस टक्क्यांची ऑफ आहे. ठीक आहे, परंतु आपण काय केलेलं आहे, आपण इथेच्या परीक्षेनुसार काही विद्यार्थ्यांना फ्रीमध्ये पण देतोय, काही विद्यार्थ्यांना आपण पंच्याहत्तर टक्क्यांची स्कॉलरशिप देतोय, काही विद्यार्थ्यांना आपण पन्नास टक्क्यांची स्कॉलरशिप देतोय आणि काही विद्यार्थ्यांना आपण पंचवीस टक्क्यांची स्कॉलरशिप देतो आहोत. ठीक आहे, तर आयदर तुम्ही डायरेक्टली हा कुपन कोड वापरू शकताय पंचवीस टक्क्यांची तुमची स्कॉलरशिप जर असेल तर, किंवा तुम्ही इथेनुसार तुम्हाला जो काही फोन करून कळवण्यात येईल तो कुपन कोड सुद्धा वापरू शकताय. ठीक आहे, तो कुपन कोड तुम्हाला अप्लाय करायचा आहे. कुपन कोड अप्लाय केल्यानंतर तुम्हाला बाय नाव म्हणायचं आहे. ठीक आहे, इथे आपले सगळे डिटेल्स दिलेले आहे, परीक्षा कधी, परीक्षेच्या संदर्भात किंवा बॅचच्या संदर्भात दोन हजार सव्वीसची बॅच आहे, कुठले कुठले विषय शिक्षक आहेत, त्याच्यानंतर बॅचमधनं तुम्हाला काय काय मिळणार आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे कळतील. तुम्हाला जर काही अधिक अडचण असेल किंवा काही माहिती हवी असेल तर त्याच्यासाठी नंबर जो आहे तो नंबर सुद्धा तुम्हाला तिथे बघायला मिळेल. आणि हे सगळंच्या सगळं जे आहे हे इथेच ह्या पेजवरच आहे. तुम्ही स्क्रोल करत गेलात ना की ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे दिसणार आहेत. ठीक आहे, आता आपण काय केलं, आता आपण केलं बाय नाव वर क्लिक केलं. ओके, बाय नाव वर क्लिक केल्यानंतर कुपन कोड तुम्हाला अप्लाय करायचा आहे. ठीक आहे, आता इथे हा डायरेक्ट अप्लाय होतोय म्हणून, किंवा तुम्ही या अप्लाय कुपनवर क्लिक केला की तुम्हाला तुमचा जो काही कुपन कोड असेल तो कुपन कोड तिथे अप्लाय करायला मिळेल. ठीक आहे, कुपन कोड अप्लाय झाला की त्याच्यानंतर पे ऑनलाईन जे आहे त्या पे ऑनलाईनवर क्लिक करायचं. पे ऑनलाईनवर क्लिक केलं की अशा पद्धतीने तुमचं ओपन होईल आणि याच्यामधनं मग तुमचं जे काही युपीआय असेल त्या युपीआयवरनं तुम्ही क्लिक करून त्यानुसार कंटिन्यू करून पेमेंट जे आहे ते पेमेंट करू शकताय. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला इथेचे जे काही कुपन कोड येतील त्यानुसार तुम्ही बॅच विकत घ्यायची आहे. एकोणतीस जानेवारी ही आपली बॅच विकत घेण्याची लास्ट डेट असणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथेचा कुपन कोड वापरून बॅच विकत घेता येणार नाही. ठीक आहे, कुठलाही प्रश्न असेल, काहीही तुम्हाला अडचण आली तर तुम्ही दिलेल्या नंबरवर फोन करा, तिथे मागे पण नंबर दिलेला आहे. ठीक आहे, किंवा तुम्हाला जर लक्षात नाही आलं काहीही तर तुम्ही आमचा जो काही कॉल सेंटरचा नंबर आहे, टेलिकॉलिंगचा नंबर आहे, त्यांना फोन करा आणि विचारा. ठीक आहे, thank you.